नमस्कार, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये मी तेजश्री तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या शेतातील देशी केळीची आम्ही हार्वेस्टिंग कशी केली. मागच्या एका व्हिडिओमध्येच मी तुम्हाला केळीची फ्लावरिंग स्टेज दाखवली होती. त्याच फ्लावरिंग स्टेजच्या केळी आता हार्वेस्टिंग स्टेजमध्ये आल्या आहेत. चला तर मग व्हिडिओ पाहू. केळीचा घड झाडापासून वेगळा केल्यानंतर शक्यतो झाड तोडले जाते, पण काही ठिकाणी याच खोडाचे पाणी पिले जाते, कारण हे पाणी किडनी स्टोनवर अत्यंत उपयुक्त ठरते. तसेच पचनासाठी हे पाणी खूप उपयुक्त ठरते. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील या पाण्याचा उपयोग होतो. या केळी पूर्णतः नॅचरली पिकलेल्या आहेत. तसेच यावर याआधी देखील कोणतीही केमिकलची फवारणी केलेली नाही. पूर्णतः नॅचरली पिकलेल्या केळी तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, याप्रमाणे दिसतात. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये एवढेच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
केळीचं सोपं सोपं नाही, किती हात लागते काढा.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. Thank you.